नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जी काही phase 2 प्रक्रिया सध्या सुरू आहे, आता ती प्रक्रिया संपूर्ण अंतिम टप्प्यात आलेली आहे. बहुतेक प्रत्येक संस्थेचे जे काही मुलाखत असेल तर ती मुलाखत संपूर्ण झालेली आहे. आता जी काही निवडी प्रक्रियेसंदर्भात जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रत्येक आस्थापनेमध्ये सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये जी काही एस ओ पी सध्या बघा डेव्हलप करण्यात आली होती, तर त्या एस ओ पीच्या माध्यमातून इंटरव्ह्यू सध्या घेण्यात आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये तीस मार्काची जी काही सध्या बघा कॅल्क्युलेशन होतं, त्या तीस मार्कानुसार ज्या उमेदवारांना जास्त गुण मिळाले असेल त्या उमेदवारांचं सिलेक्शन तिथं करण्यात येतं. आता त्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या होत आहे. तर ह्या आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही मुलाखत प्रक्रिया सध्या बघा झालेली आहे, ज्या उमेदवारांनी मुलाखत दिली आहे, परंतु जी काही सिलेक्शन प्रक्रियेसंदर्भात कोणत्याही प्रकारची जी काही नोटिफिकेशन असेल किंवा माहिती असेल तर ती नेमकी उमेदवारापर्यंत कशा पद्धतीने त्या ठिकाणी मिळणार, तसंच जे काही उमेदवार निवडी प्रक्रियेसंदर्भात ज्या संस्थेला बघा मुदतवाढ देण्यात आली होती तर ती मुदतवाढ आपल्याला माहिती आहे की कालच्या दिवसापर्यंत होती, म्हणजे एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ सध्या देण्यात आली होती. तर ती मुदतवाढ पुन्हा ह्या ठिकाणी बघा वाढवण्यात आली आहे का, किंवा जे काही phase 2 संदर्भात सध्याची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट नेमकी काय आहे, तर त्या अनुषंगाने संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने नवीन चॅनल आहे तर ह्याला आवर्जून बघा सबस्क्राईब करा. आगामी ज्या काही शिक्षक भरती संदर्भात घडामोडी होणार आहे किंवा ज्या काही अपडेट असेल तर ते तुम्हाला वेळोवेळी आपल्या ह्या नवीन चॅनलवर पाहायला मिळणार. तर चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, जी काही phase 2 प्रक्रियेसंदर्भात बघा ऑफिशियल नोटिफिकेशन होतं, त्यानंतर कोणत्याही प्रकारचं अशा पद्धतीने लेखी स्वरूपात जे काही नोटिफिकेशन असेल तर ते आलं नाही. आता हे हे ज्या सूचना आहे तर ह्या सूचना उमेदवारांना आणि जे व्यवस्थापन आहे, ज्या इंटरव्ह्यू सध्या कंडक्ट करणार आहे तर त्या व्यवस्थापनाला सूचना इथं देण्यात आली होती. आता ह्याच्यामध्ये जवळपास इंटरव्ह्यू संदर्भात जी काही प्रक्रिया होती तर ती एकवीस दिवस सध्या चाललेली होती, म्हणजे एक तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत. आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही प्रक्रिया करून तुम्हाला पंचवीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत जी काही निवड यादी होती तर ती सध्या बघा अंतिम करायची होती. परंतु ह्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्या होत्या आणि त्या अनुषंगाने एकतीस तारखेपर्यंत बघा मागच्या महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत म्हणजे कालच्या दिवसापर्यंत मुदतवाढ तिथं निवडीची प्रक्रिया अंतिम करण्याच्या अनुषंगाने देण्यात आली होती. आणि हा जो संपूर्ण जो काही उमेदवारांचा निवड होऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन संपूर्ण रुजू अहवाल जो आहे तर तो चौदा ऑगस्टपर्यंत त्यांना सादर करायचा होता. आता त्या अनुषंगाने इथं सूचना होती, परंतु मध्यंतरी सध्या जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना आणि इतर ज्या काही बाबी सध्या बघा तांत्रिक अडचणी ज्या आहे लॉग इन करताना तर त्या ठिकाणी संस्थेला आणि व्यवस्थापन जे आहे तर त्यांना सध्या निर्माण होत आहे. तर त्या अनुषंगाने बघा ही जी काही मुदतवाढ होती तर ती मुदतवाढ आपल्याला एकतीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत इथं देण्यात आली होती, परंतु आता ही मुदतवाढ आहे तर ही मुदतवाढ पुन्हा बघा इथं देण्यात आलेली आहे. म्हणजे फर्स्ट टाईम ही मुदतवाढ एकतीस तारखेपर्यंत होती, त्यानंतर सेकंड टाईम सध्या आजच्या दिवसाला जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ इथं देण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये सविस्तर काय म्हटलं आहे की बघा, या ठिकाणी शिक्षण उपसंचालक यांच्याकडून कागदपत्र पडताळणी करण्यासाठी त्यानुसार पोर्टलवर योग्य त्या नोंदी करण्यासाठी दिनांक दिनांक या ठिकाणी सात आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. याची सर्व संबंधित व्यवस्थापनांनी नोंद घ्यावी. अशा पद्धतीने जी काही नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन ऑफिशियल जी वेबसाईट आहे पवित्र पोर्टलची तर त्या ऑफिशियल वेबसाईटवरती आपल्याला सध्या पाहायला इथं मिळतं आहे. म्हणजे जे काही उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे तर त्या उमेदवारांचं पुढील जे काही कागदपत्र पडताळणीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी वेळ लागत असल्यामुळे संबंधित जे काही आस्थापना आहे तर त्या आस्थापनांना ह्या ठिकाणी जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ जवळपास एक आठवड्याची मुदतवाढ इथं देण्यात आली आहे. आता ह्या एक आठवड्यामध्ये जी मुदतवाढ इथं बघा मिळालेली आहे आणि ह्या एक आठवड्यामध्ये संपूर्ण जी काय कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या इथं मे बी होणार आहे. आता त्या अनुषंगाने आता जवळपास आजची डेट आहे जो काही सध्या ऑगस्ट महिना एक तारीख आहे, बरोबर. तर आता ह्याच्यामध्ये शनिवार रविवार त्यानंतर जो काही पुढील सात तारखेपर्यंत जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया ह्या ठिकाणी मे बी होणार आहे. आता ह्याच्यामध्ये बऱ्याचशा सध्या संस्थांच्या ज्या काही संचालक किंवा जे शिक्षण अधिकारी कार्यालयाकडनं जे उमर उमेदवारांची निवड झाली तर त्या उमेदवारांची संपूर्ण जी काही प्रक्रिया आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात तर ती सध्या इथं पूर्ण झाली आहे. तर त्या अनुषंगाने त्या त्या उमेदवारांना त्या अनुषंगाने मेल देखील सध्या बघा गेलेले आहे त्यांची जी काही निवड प्रक्रियेच्या अनुषंगाने आणि पुढील प्रक्रिया जे ऑर्डर संदर्भात तर त्या अनुषंगाने गेलेले आहे. परंतु काही उमेदवारांना अजून देखील बघा अशा पद्धतीने जो काही स्टेटस आहे तर तो स्टेटस सध्या इथं दिसत आहे. आता ह्या ठिकाणी जर बघितलं तर मागच्याप्रमाणे प्रेझेंट फॉर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या ठिकाणी यस आहे आणि जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेटस इंटरव्ह्यू स्टेटसच्या ठिकाणी सिलेक्टेड अशा पद्धतीने आहे. काही उमेदवारांचं सध्या बघा ह्या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे फक्त इथं पहिल्या क्रमांकावर यस आहे, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं यस झालेलं आहे. त्यानंतर पुढील जे काही सिलेक्शन प्रक्रियेसंदर्भात इथं कोणत्याही प्रकारची जी काही नोंद आहे तर ती नोंद सध्या पाहायला मिळत नाही. तसंच बघा इथे अशा पद्धतीने देखील तुम्हाला पाहायला मिळत आहे की जे काही तुम्ही इंटरव्ह्यू देऊन आल्यानंतर जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते इथं यस म्हटलेलं आहे, बरोबर. परंतु पुढची जी काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचं अपडेट सध्या इथं नाही. आता ह्या ठिकाणी संपूर्ण जे काही बघा इथं डॅश डॅश अशा पद्धतीने प्रत्येक उमेदवाराचं ज्यांनी इंटरव्ह्यू दिलेले त्यांचं पाहायला मिळतंय. तसंच काही उमेदवारांचं ह्या ठिकाणी बघा ॲबसेंट देखील दिसत आहे. आता बऱ्याचशा उमेदवारांचे ह्या ठिकाणी मेसेज आणि कमेंट देखील येत आहे की त्यांनी इंटरव्ह्यू सध्या बघा दिलेली आहे, परंतु कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी अपडेट सध्या ह्या ठिकाणी वेबसाईटवरती किंवा जे काही लॉग इन आहे तर त्या लॉग इनवरती त्यांना पाहायला मिळत नाही. तसंच बरेच उमेदवारांचे मेसेज देखील होते की जे काही आम्ही इंटरव्ह्यू देऊन आलो आहे, परंतु जे सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा ह्या इतर ठिकाणी ॲबसेंट म्हणून देखील त्या ठिकाणी जो काही स्टेटस आहे तर तो स्टेटस सध्या आलेला आहे. तर नेमकं सध्या जी काही अपडेट आहे तर ती अपडेट काय सुरू आहे, तर मित्रांनो सध्याच्या घडीला जी काही पवित्र पोर्टलवर ह्या ठिकाणी संपूर्ण जे काही phase 2 प्रक्रियेसंदर्भात जे ऑनलाईन स्वरूपात जे काही कामकाज आहे तर ते ह्या ठिकाणी सुरू आहे. त्या अनुषंगाने जी काही वेबसाईट आहे तर ती वेबसाईट देखील बघा ह्या ठिकाणी अपडेट होत आहे. तर ज्या उमेदवारांचं अजून देखील अशा पद्धतीने सध्या जे काही रिकामा ह्या ठिकाणी बघा दिसत आहे, कोणत्याही प्रकारची इथं नोंद नाही, तर त्यांची जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सांगितल्याप्रमाणे सात तारखेपर्यंत ह्या ठिकाणी मुदतवाढ सध्या बघा देण्यात आलेली आहे. आता सात तारखेपर्यंत जी काही पुढील प्रक्रिया असेल निवडी संदर्भात तर ती आपल्याला ह्या लॉग इनवरती सात तारखेपर्यंत सध्या पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने इथं जी काही मुदत आहे तर ती मुदत देखील देण्यात आली, कारण ह्याच्यामध्ये बरीचशी जी काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना सध्या तिथं वेळ जात आहे आणि त्या वेळ गेल्यामुळे त्यानंतर जी काही पुढील प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सध्या बघा परत व्यवस्थापनाकडनं नोंदवण्यात येते आणि त्याच्यामध्ये बराचसा वेळ तिथं जात आहे. तर त्या अनुषंगाने इथं सध्या जी काही अपडेट करण्यासंदर्भात आणि नोंदी करण्यासंदर्भात जी सध्या मुदतवाढ आहे तर ती सात आठ दोन हजार पंचवीसपर्यंत इथं देण्यात आली. आता पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया मे बी सध्या त्या ठिकाणी थोडीफार डिले होईल, कारण इथं जी काही अंतिम प्रक्रिया आहे तर त्याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल आणि इतर नोंदी असेल तर त्याच्यामध्ये भरपूर इथं वेळ जात आहे. आता याच्यामध्ये जे उमेदवारांचं सिलेक्शन झालं आहे तर त्यांचं सिलेक्टेड म्हणून तर आलं आहे, परंतु पुढील जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांना ऑर्डर देण्याचं काम असेल, बरोबर, त्यानंतर त्या संदर्भात संपूर्ण त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट असेल ते डॉक्युमेंट सध्या बघा त्यांचं व्हेरीफाय करण्यासंदर्भात असेल, अशा बऱ्याचशा ज्या काही सध्या बघा त्या ठिकाणी प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया सध्या आताच्या घडीला सुरू आहे. आता ज्या उमेदवारांचं वेट लिस्टेड असेल किंवा ॲबसेंट रिजेक्ट असेल तर अशा उमेदवारांचं जे काही अपडेट असेल तर ते अपडेट तुम्हाला सात तारखेपर्यंत बघा ह्या ठिकाणी तुमच्या वैयक्तिक लॉग इनवरती पाहायला मिळतील. तर सध्या ह्या ठिकाणी जी काही अपडेट आहे तर ती अपडेट अशा पद्धतीने आताच्या घडीला आलेली आहे. ही संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला जो काही निवडी संदर्भात आदेश असेल तर तो आदेश सध्या बघा तुमच्या वैयक्तिक जो काही ईमेल आहे आणि रजिस्टर पोस्टाने तुम्हाला तुमचं जर सिलेक्शन झालं तर त्या ठिकाणी संबंधित व्यवस्थापनाची जी काही जबाबदारी आहे की तुम्हाला आदेशासंदर्भात ईमेल येईल आणि या ठिकाणी रजिस्टर पोस्टाने देखील जो काही आदेश असेल तर तो आदेश सध्या बघा तुम्हाला प्राप्त होणार आहे. आता ह्या ठिकाणी जी मुदतवाढ मिळाली आहे तर त्यानुसार तर विचार केला तर आपण सात तारखेपर्यंत जी काही तुमची अपडेट असेल तर ती अपडेट सध्या बघा तुमच्या ऑफिशियल जे काही रजिस्ट्रेशन जी I D आहे पवित्र पोर्टलवर तर त्याच्यावरती सात तारखेपर्यंत इथल्या ज्या काही पुढील गोष्टी असेल तर त्या गोष्टी सध्या बघा तुम्हाला ह्या ठिकाणी रजिस्टर झालेल्या स्टेटसमध्ये पाहायला मिळेल. तर ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालं आहे तर त्यांना बघा ईमेल आणि पुढील जे काही प्रक्रिया संदर्भात त्या ठिकाणी पत्र देखील येत आहे. तर नेमकं तुमचे ईमेल वगैरे चेक करत राहा, जेणेकरून जरी तुमचं इथं पवित्र पोर्टलवर कोणत्याही प्रकारची सध्या बघा अपडेट झाली नसेल इथे, तरी देखील तुम्ही आपले जे काही ईमेल असेल तर ते ईमेल चेक करत राहा, जेणेकरून तुम्हाला जे काही पुढील प्रक्रियेच्या अनुषंगाने त्या ठिकाणी माहिती मिळेल. कारण ही ऑफिशियल वेबसाईट आहे, तर ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती सध्या जे काही कामकाज आहे तर ते कामकाज सुरू आहे आणि त्यामुळे जवळपास जे काही प्रक्रियेसंदर्भात सध्या नोंदी करण्याच्या अनुषंगाने तिथं थोडासा वेळ लागत आहे. तर सध्या प्रत्येकांच्या सात तारखेपर्यंत ज्या नोंदी आहे तर त्या नोंदी संपूर्ण होतील. त्यानंतर फायनल जे असेल तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालं आहे, रिजेक्ट झालं आहे का काय, तर ते तुम्हाला तिथं माहिती पडेल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही ह्या ठिकाणी phase 2 संदर्भात सध्याची जी काही महत्त्वाची अपडेट होती, अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. हे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने नवीन चॅनल आहे, ह्याच्यावरती तुम्हाला प्रत्येक जे काही शिक्षक भरतीच्या वेगवेगळ्या ज्या काही घडामोडी आहे, लेटेस्ट अपडेट आहे, तर त्याच तुम्हाला इथं बघा ऑथेंटिक पाहायला मिळणार आहे. तर संपूर्ण उमेदवारांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आवर्जून करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. तुमचे काही ह्या संदर्भात बघा कमेंट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तिथं विचारू शकतात, तर त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर सध्या ह्या महत्त्वाच्या मुलाखती संदर्भात आणि जी काही मुदतवाढ इथं मिळालेली आहे तर त्या अनुषंगाने ही माहिती होती. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.